नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं आपले यूट्यूब चॅनल टार्गेट स्पर्धा परीक्षा. ZP भरती संदर्भात महत्त्वाचे अपडेट या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन आला असाल, पहिल्यांदाच जर व्हिडिओ पाहत असाल तर सबस्क्राईब करून ठेवा. स्पर्धा परीक्षेच्या नवनवीन अपडेट तुम्हाला चॅनलवर आपल्या पाहण्यास मिळतील. सुरुवात करूया व्हिडिओला. ZP Bharti exam update पाहण्यापूर्वी जिल्हा परिषद भरतीसाठी तुमच्याकडे के सागर पब्लिकेशन यांचं स्क्रीनवर पाहत असलेलं हे पुस्तक जर तुमच्याकडे नसेल तर खरेदी करा. IBPS special जिल्हा परिषद भरती परीक्षा संपूर्ण मार्गदर्शक हे जे पुस्तक आहे ते तुम्हाला खूप उपयुक्त असणार आहे तुमच्या पेपरसाठी, तर लवकरात लवकर खरेदी करा. जिल्हा परिषद भरतीसाठी स्पेशल बनवण्यात आलेलं IBPSच्या पॅटर्नवर आधारित असणारं हे एकमेव पुस्तक आहे. या पुस्तकाच्या मदतीने मराठी, इंग्रजी, बुद्धिमापन चाचणी, अंकगणित आणि सामान्य ज्ञान या विषयाची एकत्रित परिपूर्ण तयारी तुमची पेपरच्या दृष्टिकोनातून होणार आहे. या पुस्तकाच्या ऑनलाईन खरेदीची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. तसेच पाहू शकता, तुमचा बुद्धिमापन हा जर विषय कच्चा असेल आणि तुम्हाला बुद्धिमापन या विषयातील पैकीच्या पैकी मार्क मिळवण्यासाठी हा विषय पक्का करायचा असेल तर के सागर पब्लिकेशन यांचं संपूर्ण बुद्धिमापन हे जे पुस्तक तुम्ही स्क्रीनवर पाहत आहात हे तुम्हाला खूप उपयुक्त असणार आहे. सरळ सेवा भरतीसह राज्यसेवा पूर्वपरीक्षा आणि इतर सर्व स्पर्धा परीक्षेसाठी बुद्धिमापन या विषयाची परिपूर्ण तयारी करण्यासाठी हे पुस्तक खरेदी करा. या पुस्तकाच्या ऑनलाईन खरेदीची लिंक देखील व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. तसेच 2024मध्ये होणाऱ्या सर्व स्पर्धा परीक्षेसाठी TCS IBPS special TCS IBPS पॅटर्नवर आधारित जनरल नॉलेज या विषयाची परिपूर्ण तयारी करायची असेल तर TCS IBPS general knowledge 5500 वस्तुनिष्ठ प्रश्न उत्तरासहित असणारं के सागर पब्लिकेशन यांचं 18वी आवृत्ती असणारं हे पुस्तक खरेदी करा. या पुस्तकाच्या खरेदीची लिंक देखील व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. हे तिन्ही पुस्तकं तुम्हाला 2024मध्ये होणाऱ्या परीक्षेसाठी उपयुक्त आहेत, त्यामुळे आत्ताच खरेदी करा. तर पहा, ZPमध्ये ग्रामसेवक भरतीसाठी 41,000 उमेदवार जे आहेत ते प्रतीक्षेत आहेत आणि अर्ज भरूनसुद्धा 3 महिने झालेले असून तरी पण परीक्षा आत्तापर्यंत जाहीर करण्यात आलेली नाही. तात्काळ परीक्षा घेण्याची मागणी विद्यार्थ्यांच्या माध्यमातून केली जात आहे. आणि तर पहा, लोकमत न्यूजपेपरला आलेली ही अपडेट आहे. आचारसंहितेपूर्वी जाहीर करा भरती परीक्षा, अशी मागणी जी आहे ती विद्यार्थ्यांनी केलेली आहे. लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता मार्च महिन्यात जाहीर होणार असून त्यापूर्वी राज्यातील रखडलेली शासकीय नोकर भरतीची परीक्षा जाहीर करावी अशी मागणी स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या राज्यातील लाखो विद्यार्थ्यांनी केलेली आहे. आणि आचारसंहिता जाहीर झाली की शासकीय भरती रखडणार असून स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांचे वयही वाढत आहे, त्यामुळे शासकीय नोकरीपासून वंचित राहू अशी भीती विद्यार्थ्यांना वाटत आहे. राज्य शासनाच्या विविध विभागांमधील 2.5 लाखाहून अधिक रिक्त पदे आहेत आणि त्यामधील 75,000 पदांची मेगा भरती करण्याची घोषणा 15 ऑगस्ट 2023 पर्यंत ही भरती प्रक्रिया करण्याची घोषणा केली गेली होती आणि राज्य सरकारने केली होती. मात्र अनेक शासकीय विभागांच्या भरतींची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. तर ज्या विभागांच्या परीक्षा झाल्या आहेत त्यातील काही विभागांचे निकाल रखडलेले आहेत, तर काही विभागांनी जाहीर केलेले निकाल वादग्रस्त ठरलेले आहेत. या सगळ्या गोंधळाचा फटका शासकीय नोकरीचे स्वप्न पाहून मेहनतीने अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांना बसत आहे. शासनाने राहिलेल्या सरळ सेवा पदांच्या जाहिराती आचारसंहिता जाहीर होण्यापूर्वी प्रसिद्ध कराव्यात यासाठी आम्ही पाठपुरावा करत आहोत. लवकरच या संदर्भात आम्ही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचीही भेट घेणार आहोत, अशा प्रकारचं निवेदन या ठिकाणी मांडलेलं आहे कार्याध्यक्ष स्पर्धा परीक्षा समन्वय समितीच्या माध्यमातून. आणि रखडलेली जी पदभरती आहे, कोणकोणत्या विभागामध्ये कोणत्या पदासाठी किती जागा ज्या आहेत त्या रखडलेल्या आहेत या संदर्भात थोडक्यात अपडेट या ठिकाणी दिलेले आहे. तर ग्रामसेवक आणि आरोग्यसेवक या ZPच्या ज्या पदांची भरती आहे यामध्ये लेखी परीक्षा घेणं बाकी आहे. नगर परिषद आणि नगरपंचायत गट क आणि ड यासाठी एकूण 3700 पदांसाठी भरती प्रक्रिया रखडलेली आहे. तर ग्रामसेवक आणि आरोग्यसेवकच्या 4 ते 5 हजार जागा आहेत. मुंबई महानगरपालिकेतील 3100 पदांसाठी मुंबई महानगरपालिका लिपिक पदाची भरती रखडलेली आहे. तसेच लेखा व कोषागार विभागांतर्गत 800 पदांची पदभरती रखडलेली असून 400 ते 500 गुप्तवार्ता विभागामध्ये होणारी पदभरती रखडलेली आहे आणि 64 पदांसाठी महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण महामंडळामध्ये होणारी भरती रखडलेली आहे. सर्वात मोठी जी मेगा भरती आहे 17,000 ती होणार आहे महाराष्ट्राच्या गृह विभागामध्ये पोलीस या पदासाठी पोलीस भरतीची सर्वात मोठी जाहिरात देखील या ठिकाणी रखडलेली आहे. आणि या सर्व परीक्षा आचारसंहिता लागण्यापूर्वी किमान जाहिराती प्रसिद्ध कराव्यात अशी विद्यार्थ्यांची मागणी आहे. आणि ज्या परीक्षांच्या जाहिराती प्रसिद्ध झालेल्या आहेत अगोदर त्यांच्या परीक्षा लवकरात लवकर घ्याव्यात, कारण आचारसंहिता लागल्याच्या नंतर पुन्हा परीक्षा खूप दिवस रखडणार आहेत. डायरेक्ट जूनमध्ये परीक्षा आपल्याला पाहण्यास मिळू शकतात, त्यामुळे लवकरात लवकर परीक्षा घेण्याची मागणी विद्यार्थ्यांच्या माध्यमातून केली जात आहे. तर जिल्हा परिषद आणि इतर स्पर्धा परीक्षेच्या भरती संदर्भातले अपडेट जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करून ठेवा. परत भेटू, धन्यवाद.